आणि आता बातम्या पाहूयात सविस्तररित्या. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. माणगाव येथे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणारे चाकरमानी आता अडकलेले आहेत. महामार्गावर सुरू असलेल्या कामामुळे वाहतूक कोंडी झाल्याचं निष्पन्न होत आहे. मागील एक तासापासून कोकणात जाणारी वाहतूक ठप्प झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. एक तासापेक्षा जास्त वेळ उलटलेला आहे. वाहतूक ठप्प झाल्याची माहिती समोर येते. दोन्ही मार्गावर वाहनं आल्याने महामार्ग जाम झालेला आहे. त्यामुळे याचा नाहक त्रास कोकणात जाणाऱ्या प्रवाशांना होताना पाहायला मिळतोय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर लांबच लांब वाहनांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळालेल्या आहेत. त्याचबरोबर तिथे आता कोकणात जाणाऱ्यांची कोंडी झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. वाहतूक कोंडीचा सामना त्यांना करावा लागतोय. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर. अजेश, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर आत्ताची परिस्थिती काय आहे?
प्रज्ञा, निश्चितच गेल्या 8 तासापासून मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक कोंडीचा सामना जो आहे तो चाकरमान्यांना आणि गणेश भक्ताला करावा लागत आहे. सध्या मी माणगाव बाजारपेठेमध्ये आहे आणि आताची ही दृश्य आपण पाहू शकता. या ठिकाणी मुंबई गोवा महामार्गावर माणगाव असेल, लोणेरे असेल, इंदापूर असेल किंवा सुकेले खिंड असेल, या ठिकाणी वाहनांच्या जे आहे त्या लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत. एकीकडे बेशिस्त चालकांमुळे ती वाहतूक कोंडी होते, तर दुसरीकडे पाहायला गेलो तर या ठिकाणी ज्या ठिकाणी ब्रिजेसचं काम चालू आहे त्या ठिकाणामुळे ती वाहतूक कोंडी होते.
जी
पोलीस देखील तैनात रस्त्यावर आहेत. वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी पोलिसांकडून होत आहे. मात्र काल रात्रीपासूनच अर्थातच आजपासूनच अवजड वाहनांना मुंबई गोवा महामार्गावरून वाहतूक करण्यास मनाई होती. मात्र आताची परिस्थिती आपण बघता तर सर्वच वाहनं जे अवजड वाहनं आहेत ते मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करीत आहेत. 2 दिवसातच गणेश उत्सवाला सुरुवात होणार आहे.
जी
या असंख्य मुंबईकर जे आहेत ते कोकणात अर्थात आपल्या गावी निघालेले आहेत आणि या गावी जात असताना त्यांना वाहतूक कोंडीचा त्रास मात्र या ठिकाणी होताना दिसत आहे.
जी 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 अजेश, आपण पाहायला गेलं तर तुम्हीच काही वेळापूर्वी प्रवाशांशी बातचीत केला होतात आणि तेव्हा प्रवाशांनी संतापही व्यक्त केलेला आहे.
प्रज्ञा,
दरवर्षी अशीच कोंडी अनुभवायला मिळते असं प्रवाशांचं म्हणणं आहे. कारण 8 तासापासून खरं तर इथे वाहतूक कोंडी आहे आणि कोकणवासियांना त्यांच्या गावी पोहोचण्यासाठी उशीर लागतोय.
निश्चितच प्रज्ञा, दरवर्षाप्रमाणे याही वर्षी वाहतूक कोंडीचा सामना जो आहे तो या ठिकाणी प्रवाशांना करावा लागत आहे. पावसाळ्यात मोठ्या पद्धतीने खड्डे पडलेले असतात आणि या खड्ड्यातून दरवर्षीही प्रवास करावा लागत होता.
जी
मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई गोवा महामार्गाचा पाहणी दौरा केला आणि त्यानंतर या रस्त्याची डागडुजीकरण करण्यात आला.
त्यामुळे प्रवासाला कोणताही अडथळा या ठिकाणी निर्माण झाला नाही. प्रवास मात्र सुखकर होत आहे रस्त्यामुळे. मात्र वाहतूक कोंडीचा त्रास आहे तो चाकरमान्यांना आणि प्रवाशांना या ठिकाणी बसला आहे. जवळपास 7 ते 8 तासापासून मुंबई गोवा महामार्गावर मग सुकेले खिंडा असेल, इंदापूर असेल, लोणेरे माणगाव या ठिकाणी प्रवासी अडकलेल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद अजेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.